नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण वालवड पिकाविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघावा, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. वालवड लागवड ही खरीप किंवा उन्हाळी हंगामात सहज करू शकतात. जून जुलै महिन्यात लागवड करता येते. मित्रांनो, उंच वाढणाऱ्या जातींसाठी दोन ओळींतील अंतर सुमारे दोन मीटर ठेवावे आणि दोन वेलींमधील अंतर साठ सेंटीमीटर ठेवावे. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे ताटी पद्धतीप्रमाणे वेल पसरलेले असून शेंगा येऊन फुले फार मोठ्या प्रमाणात आहेत. शेतकरी मित्रांनो, खूप छान प्रकारे नियोजनबद्ध शेती केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बुटक्या जातींसाठी दोन ओळींतील अंतर साठ सेंटीमीटर ठेवावे. उंच वाढणाऱ्या जातींसाठी प्रति हेक्टरी अडीच ते तीन किलो बियाणे लागते. तर याउलट बुटक्या जातींसाठी प्रति हेक्टरी सहा ते आठ किलो बियाणे लागते. तर शेतकरी मित्रांनो, वालवड खत व्यवस्थापनासाठी लागवडीच्या वेळी प्रति हेक्टरी एक टन गांडूळ खत आणि नत्रस्फुरद व पालाश या रासायनिक खतांचा योग्य वापर करावा. ह्युमिक ॲसिड दर महिन्यास लिटर प्रति एकर शंभर लिटर पाण्यात मिसळून ते महिने वापरावे. एकरी किलो मॅग्नेशियम सल्फेट दर महिन्यास किलो याप्रमाणे किंवा दिवसानंतर प्रति आठवडा किलो वापरावे. तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारे खतांचा प्रभाव पडलेला असून वालवड खूप वाढून फुले शेंगा आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, करपा, भुरी, पानावरील ठिपके यांसारख्या रोगांवर हेक्झाकोनोझोल एस सी यांसारख्या बुरशीनाशकांची फवारणी करावी. पंधरा ते वीस दिवसांनी हे बुरशीनाशक बदलून पुन्हा फवारणी करावी किंवा कार्बेडिझिम हे बुरशीनाशकासाठी खूप प्रभावी आहे. शेतकरी मित्रांनो, शेंगा पोखरणारी अळी आणि इतर किडींच्या नियंत्रणासाठी दहा लिटर पाण्यात क्लोरोपायरीफॉस वीस पर्सेंट ई सी वीस एम एल वापरावे. शेतकरी मित्रांनो, बुरशी व किडींचा प्रादुर्भाव दिसल्यास लगेच फवारणी.